कोणाचा रिझल्ट मान्य नाही? तुमचा तुम्हाला रिझल्ट मान्य आहे का नाही? तुमचा का आता का मान्य आहे? तुमचा रिझल्ट छान आहे. रिझल्ट आधी तालमीत पेरलेलं उपयोगाला पडलं की नाही? थंड आहे पोषण तत्वामुळे हाईट वाढली म्हणजे
अजून म्हणजे असं थोडं आपलं वाढ.
मगच म्हणजे तुम्हाला अजून फिलनेस होणं झालंय, हाईट वाढले.
नाही, हाय हो, फील आहे.
मी काय म्हणतोय तुम्हाला, तुमची चुकी तुम्हाला मान्य. मग मी आधीच सांगितलेलं सांगताना, तुम्ही स्टार्टिंगला आलता माझ्याकडे माहिती, आणि तुम्ही छोटा दवाखाना असल्यापासून येतायसा असं येतंय.
येत आहे.
आणि तुम्ही माझ्याकडे, माझा दवाखाना आहे ना तो 6 महिने झालं तिकडं जाऊन मला HMT फाट्याला 6 महिन्याच्या ऑलमोस्ट मार्चच्या आसपास तुम्ही आला होता. हे पण मग तुम्हाला सांगतो.
मॅडम, मी 15-15 दिवसाला घेतो.
हा तेच की 15-15 दिवस त्यावेळेला आपली ट्रीटमेंट बाळ मोबाईल त्यावेळेला ट्रीटमेंट व्यवस्थित घेतलंय का तर झोकून देऊन करा ना. तुमचं टार्गेट, ए बाळ फोन ठेव जरा, तुमचं टार्गेट कम्प्लीट झालंय?
नाही, अजून करायचं.
तुमचं झालंय? किती लागणार आहे?
170.
170 लागणार आहे. तुमचं तुमचं
165.
69, 69.
कसं पोचणार मग? अकॅडमी म्हणजे तुम्ही हाईट नाही आहे तुमचं, लक्षात ठेवा. घेतायच कशाला? गॅप पडला तर मी नेक्स्ट टाइम क्लिअर स्पष्ट सांगतो, मेडिसिन देणार नाही. पटलं तर या, नाहीतर या. 40,000 पोरं आहेत, खरंच लांबून आशा ठेवून आलेले आहेत, त्यांचं कुठं तर कल्याण होते.
जोर मारला तर हाईट वाढते.
आता हाईटचं मेडिसिन घ्यायला नाही ना, तुमचं वजन वाढवायला पाहिजे. वजन वाढू दे मग तुम्ही मेडिसिन घ्या. मी आधी सांगितलेलं वजन कमी नको, वजन जास्त पण नको, सांगतोय की नाही? किती छान व्यवस्थित काउन्सिलिंग. आणि ह्याच्या उपर काय सांगायचं तुम्हाला? तुमचा किती टोटली आता 1.5 सेंटीमीटर झाला, तुझा 1 झाला, तुमचा 1 सेंटीमीटर झाला, तुमचा 1 सेंटीमीटर झाला, तुमचा अजून टोटली 1 सेंटीमीटर होते का? तुम्ही पण 1000 पासूनच सुरुवात, म्हणजे बेसिक पासून स्टार्ट केलाय सा, ह्यांनी ऍडव्हान्स पासून स्टार्ट केला. तर आपल्याला बॉडीवरती कोणी घेतलं, नियमाप्रमाणे कोणी घेतलं घेतलं? तू का मला किती छान आवडलं, प्रत्येक ठिकाणी मी खून करून ठेवलायस म्हटला, म्हणजे तुला किती त्याचं महत्व आहे. आणि कोणी खून करून ठेवलेली घरी अकॅडमी? किती अकॅडमीत किती दाखवतं?
त्यांनी 66.
अकॅडमी 66 हाईट दाखवते, ठीक आहे. म्हणजे नॉर्मली इकडं आपल्या इकडे 65.5 दाखवते. इथं ताट उभारला असशील, ठीक आहे, it's okay. तुम्ही टिकमार्क करून ठेवलाय?
होय, रूमवरती ठेवले.
तुम्ही टिकमार्क करून ठेवलाय?
ठेवले.
व्यवस्थित घ्या, हे करा. एवढं आत्मीयतेने किती विद्यार्थी या लागले तर रिझल्ट असल्याशिवाय. सुरुवात तर ह्याच्या अकॅडमी पासूनच केली होती. जिथं पिकतं तिथं विकत नाही म्हणतात की नाही, तो हा प्रकार आहे. लोकलचे काय रिझल्ट येत नाही माहितीये का? सिरियसनेस नाही का? बघूया मॅडम आहे की कुठं, भरती तोंडावर आल्यावर रडत येणार, द्या की मॅडम वाढवून, हे द्या ते द्या ते द्या, असं कधी होत नसते.
माझा रिझल्ट चांगला भेटत होता, परंतु मी गॅप पडला.
हा मग तेच सांगायला, चांगला म्हणजे किती छान होता मग.
किती छान आहे हो. किती छान रिझल्ट आहे तुमचा. तुम्ही चुका कबूल करतायत आणि खोटं आणि बोलत नाही सर माझ्याकडे. मी उगाच खोटं बोलले की मी म्हणते हाईट वाढत नाही, लगेच खरं बोलताय सर. मी आधी श्राप देतच असते तुम्हाला, लगेच खरं येत. गॅप पडलं की सांगा. एक महिन्याचा गॅप आहे म्हटलं स्टार्टिंगला, नंतर जे करा ते झोकून देऊन करा. माझं एवढंच म्हणणं आहे, बाकी तुम्ही काही करू नका. ओके, चला.